नमस्कार मंडळी, मी सावी सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आरी वर्कच्या ब्लाऊजचं फुल स्टिचिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघू शकता इथं हा जो पाठीमागचा भाग आहे तर याला मी अस्तर जे आहे ते वरच्या साईडने लावून आतमधल्या साईडने अशा प्रकारे आपल्याला इथे पलटून घ्यायचं आहे. आणि शिवताना आपल्याला बरोबर शिवायचं की जे आपल्या हे आरी वर्क केलेलं आहे तर हे जे मणी वगैरे तुटायला नको, ते यासाठी पाहू शकता मी इथे पाव इंच जो कापड आहे एक्स्ट्राचा बाहेर म्हणजे एकदम मनीची जी लाईन आहे तिथपासून न घेता बाहेर जो आहे तो अर्धा ते पाऊण इंच जे आहे ते असा कापड बाहेर सोडलेला आहे, म्हणजे जेणेकरून इथे जी नापशिलाई आहे ती आपल्याला व्यवस्थित देता यावी याच्यासाठी. तर बघू शकता इथे अस्तर जे आहे ते आतमधले पलटवल्याच्या नंतर आपल्याला वरच्या साईडने इथे दाबशिलाई द्यायची, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची गळ्याची जी फिनिशिंग आहे अगदी व्यवस्थित परफेक्ट येणार. आणि त्यानंतर बघू शकता इथे चारी साईडने अस्तर जे आहे ते आपल्याला इथे शिलाई लावून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जो काही कापड आलेला आहे अस्तरच्या बाहेर थोडासा म्हणजे अगदी अगदी थोडंसं आलेला आहे तर तो इथे आपल्याला कैचीने अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बॅकचे जे टक्स आहेत ते सुद्धा आपल्याला इथे लावून घ्यायचे आहे. आणि हा आरी वर्कचा ब्लाऊज असल्यामुळे आपल्याला थोडासा सांभाळून शिवावं लागतं की जेणेकरून त्याचे मणी वगैरे तुटायला नको आणि आपली सुई जी आहे ती सुद्धा तुटायला नको. तर अशा प्रकारे जे आहे ते बॅक पूर्ण पलटून घेतलेला आहे अस्तर. आणि त्यानंतर बघू शकता इथे टक्ससुद्धा आपल्याला लावून घ्यायचे आहे. आणि टक्सची जी टीप आहे ते एकावर एक इथे दोन मारायचे आहे, दोन. आणि त्यानंतर लास्ट म्हणजे टक्स मारतो आपण तेव्हा सुरुवातीला आणि लास्टला जी शिलाई आहे ती सुद्धा इथे एंडिंग म्हणजे लॉक करून घ्यायची आहे की जेणेकरून आपले जे टक्स आहे ब्लाऊज अंगात घातल्यावर कधी कधी टक्ससुद्धा उधळायचे चान्सेस असतात, तर ते सुद्धा ते टक्सची शिलाई उसू नये याच्यासाठी जे शिलाई आहे ती सुद्धा आपल्याला लॉक करावं लागते. त्यानंतर इथे हातशिलाईची पट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे आणि हातशिलाईची पट्टी साधारण 1.5 इंचाची घ्यायची आहे. आणि त्यानंतर हातशिलाईची पट्टी जी आहे ती वरच्या साईडने लावून आतमधल्या साईडने आपल्याला पलटून घ्यायची असतं. तर बघू शकता इथे अशा प्रकारे हातशिलाईची पट्टी सुद्धा आपण इथे लावून घेणार आहोत. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपला बॅकचा जो भाग आहे तो असा अगदी परफेक्ट असा शिवून तयार झालेला आहे. त्यानंतर इथे बघू शकता आता आपल्याला फ्रंट सुद्धा जोडून घ्यायचं आहे. क्रॉसपट्टी, कटोरी आणि साईड पीस हे सुद्धा आपल्याला जोडून घ्यायचे आहे. आणि याला अस्तर मी जे आहे ते आधीच जोडलेलं आहे. तर बघू शकता इथे म्हणजे साईड पीसपेक्षा कटोरी जी आहे ती खाली अशा प्रकारे 1 इंचानं लांब आलेली आहे. तर ती आपल्याला कशा प्रकारे ॲडजस्ट करायची साईड पीसमध्ये हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर क्रॉस जी कटोरी आहे ती आपल्याला खालपासून जोडत न्यायची आहे, म्हणजे जिथे आपण क्रॉसपट्टी लावतो तिथपासून तर वर गळ्यापर्यंत आपल्याला जोडत न्यायची, म्हणजे आपली कटोरी आहे जी अगदी व्यवस्थित परफेक्ट बसतं. आणि त्यानंतर बघू शकता इथे आपल्याला जो टॉक्स आहे तो सुद्धा द्यायचा आहे. तर छाती जी आहे तिची 38 होती, त्याच्यामुळे मी इथे 1.75 इंचाचा टॉक्स लावलेला आहे की जेणेकरून छातीमध्ये ब्लाऊज जो आहे तो फिट व्हायला नको, व्यवस्थित बसायला आहे, त्यासाठी 1.75 इंचाचा टॉक्स लावला. त्याच्यामुळे जे कटोरी आहे ती अगदी व्यवस्थित परफेक्ट बसणार आहे. आणि त्यानंतर पाहू शकता इथे खालच्या साईडने आपल्याला क्रॉसपट्टी लावून घ्यायची. क्रॉसपट्टी लावल्याच्या नंतर क्रॉसपट्टीला सुद्धा आपल्याला इथे 2 शिलाया लावायच्या आहे. त्यानंतर आपल्याला लावायची आहे आता उजव्या साईडने आडपट्टी. तर आडपट्टी जी आहे ती साधारण जी आहे ती रुंदीला 2.5 ते 3 इंच घ्यायची आणि म्हणजे शिवून आपल्याला बाहेर 1 इंच येईल अशा प्रकारे आपल्याला ही क्रॉस आडपट्टी तयार करायची असते. तर आडपट्टी नेहमी अस्तर आणि जो काही मेन फॅब्रिक आहे त्याचीच तयार करायची, नाही तर खूप जण करतात की आपल्याला अस्तरचीच क्रॉसपट्टी आयपट्टी लावतात, तर तसं नको करायला. त्यासाठी आडपट्टी जी आहे ती सुद्धा आपली इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडून अशा प्रकारे आपल्याला तयार करायची आहे. तर पाहू शकता इथे वरच्या साईडनीच मी इथे लावून आतमधल्या साईडने अशा प्रकारे फोल्ड करून जी आडपट्टी आहे ती इथे लावून घेत आहे. हे आणि आडपट्टी जी आहे ते रुंदीला 1 ते 1.5 इंचसुद्धा घेऊ शकता की जेणेकरून ब्लाऊज घातल्याच्या नंतर आपल्याला आडपट्टी आणि हुकपट्टीमध्ये कधी कधी फट येत असतं, जे हेवी हे मापाचं ब्लाऊज असतं तर ते कधी कधी होतं, तर ते होऊ नये यासाठी आडपट्टी जी आहे तुम्ही 1.5 ते 2 इंचापर्यंतसुद्धा घेऊ शकता. तर फट पडल्यावर सुद्धा आपल्या आतमधलं म्हणजे <clears throat> ते व्यवस्थित फिनिशिंग आणि फिटिंग यायला येऊन जातं, ते ॲडजस्ट होऊन जातं. तर बघू शकता इथे दुसरासुद्धा पार्ट जो आहे तो आपल्याला अशा प्रकारे इथे पूर्ण तयार करून घ्यायचा आहे. क्रॉस साईड पीस आणि कटोरी ही सुद्धा आपल्याला खालच्या साईडपासून वरपर्यंत आपल्याला जोडत न्यायची आहे. आणि सुरुवातीला इथे मी शिलाई लॉक केलेली आहे आणि त्यानंतर एंडिंगला सुद्धा शिलाई बघू शकता इथे लॉक केलेली आहे. तर अशा प्रकारे शिलाई आपल्याला प्रत्येक ठिकाणी जिथे सुरुवात करतो तिथे आणि एंडिंगला लॉक शिलाई करायची. आणि त्यानंतर जो टक्स आहे तो सुद्धा इथे 1.75 इंचाचा आणि उंचीला 2.5 इंच अशा प्रकारे घेतलेला आहे. तर बघू शकता. आणि त्याचप्रमाणे इथे <clears throat> जी आडपट्टी आहे ती सुद्धा इथे अशा प्रकारे आपल्याला पूर्ण लावून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे दोन्ही पार्ट जे आहे ते समोरचे आपले अगदी शिवून <clears throat> परफेक्ट तयार झालेले आहे. आणि त्यानंतर इथे सुद्धा आपल्याला जी हुकपट्टी आहे ती बाहेरच्या साईडने लावून आतमधल्या साईडने पूर्ण पलटवून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर हे जे दोन्ही भाग आहे याला आपल्याला गळ्याला सुद्धा पायपिंग लावून घ्यायची आहे. तर पायपिंग न लावता तुम्ही इथे हात शिलाईची तुरपाईची पट्टीसुद्धा लावू शकता. तर इथे मी सरळ पायपिंग लावून घेणार आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपले दोन्ही भाग जे आहे ते फ्रंट पार्ट दोन्ही इथे शिवून अगदी परफेक्ट असे तयार झालेले आहे. आणि त्यानंतर फायनलमध्ये आता आपल्याला इथे जो आपला गळा आहे तो सुद्धा आपल्याला इथे थोडासा इथे तर बघू शकता दोन्ही भाग अशा प्रकारे एकमेकावर ठेवायचे आणि त्यानंतर दोन्ही याचा गळा जो आहे तो थोडासा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर कधी कधी आपलं होतं एका साईडचं शोल्डर <clears throat> उतरलं जातं आणि एका साईडचं शोल्डर उतरलं जात नाही. तर हे दोन्ही भाग अशा प्रकारे ठेवून शोल्डरसुद्धा आपल्याला व्यवस्थित सेम करून घ्यायचे आणि त्यानंतर गळासुद्धा थोडासा कट करायचा. म्हणजे जे आपल्या एका साईडचं कधी कधी शोल्डरचा प्रॉब्लेम येतो, कस्टमर म्हणतात की ताई एका साईडचं शोल्डर उतरत आहे, तर ते असे शिवताना आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित चेक करायचं की दोन्ही शोल्डर दोन्ही गळा जो आहे तो चेक करायचा आणि जो काही मोठा असेल लहान मोठा असेल तर तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता इथे त्यानंतर जी आपण पट्टी आहे गळपट्टी क्रॉसमधल्या कपड्यामध्ये कट करायची आणि त्यानंतर वरच्या साईडने लावून आपल्याला अशा प्रकारे <clears throat> जी पायपिंग आहे ती लावून घ्यायची आहे. तर पायपिंगसाठी आपल्याला कधीही क्रॉसमध्येच पट्टी जी आहे ती आपल्याला कट करायची असतं आणि त्यानंतर ही पट्टी लावताना आपल्याला जी पट्टी आहे ती आपल्याला ओढून लावायची, म्हणजे जी पायपिंग आहे आपली ठस येतं आणि ते पायपिंगची फिनिशिंगसुद्धा छान येतं. तर नेहमी आपल्याला लक्ष ठेवायचं की पायपिंगची पट्टी जी आहे ती आपल्याला जेव्हा आपण सुरुवातीला जोडतो तेव्हा पट्टी जी आहे ती ओढून लावायची. तर त्याचप्रमाणे आपल्याला दुसरीसुद्धा साईडनी पट्टी लावून घ्यायची गळ्याला पायपिंग. तर ही पट्टी आपल्याला साधारण 1 इंचाची घ्यायची, म्हणजे आपली पायपिंग जी आहे ती आपण जर खूप जास्त म्हणजे ब्रॉड पट्टी घेतली तर पायपिंग जी आहे ती पलटण्याची शक्यता असते. तर साधारण आपल्याला 0.75 इंचाची घेतली तरी चालेल पायपिंगची पट्टी. आणि त्यानंतर इथे जिथे कर्व आकार आहे तिथे आपल्याला कैचीच्या साहाय्याने खचके देऊन पायपिंग जी आहे ती आतमधल्या साईडने व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायची असते. तर बघू शकता इथे दोन्ही साईडची जी पायपिंग आहे ती आपली अगदी व्यवस्थित परफेक्ट अशी लावून झालेली आहे. तर पायपिंगच्या जागी तुम्ही इथे हातशिलाईची पट्टीसुद्धा वापरू शकता, म्हणजे लावू शकता, तर ते तुमच्या आवडीनुसार असतं. तर बघू शकता इथे पायपिंगची फिनिशिंगसुद्धा अगदी व्यवस्थित परफेक्ट आपली तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे बाहीलासुद्धा आपण अस्तर अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे आतमधल्या साईडने. तर बाहीवर सुद्धा इथे फुल वर्क केल्यामुळे बाहीसुद्धा आपल्याला व्यवस्थित परफेक्ट अशी शिवून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे दाब शिलाई लावून जे अस्तर आहे ते आतमधल्या साईडने मी इथे पूर्ण पलटवून घेत आहे. पलटवताना सुद्धा आपल्याला व्यवस्थित इथे जे मणी आहे काच लावलेले आहे ते तुटायला नको, त्याच्यासाठी व्यवस्थित आपल्याला अगदी हळू शिवायचं आहे. हे आहे जिथे जिथे आपले मणी येतात तिथे तिथे जे वर्क आहे ते वर्क आपलं अशा प्रकारे व्यवस्थित अशा प्रकारे आपल्याला हळूहळू शिवायचं. तर पाहू शकता इथे अशा प्रकारे आपल्या जे बाहीची आहे बाहीला अस्तर ते सुद्धा आपलं जोडून झालेलं आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचा कापडसुद्धा इथे कट करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं फायनल ब्लाऊज जे आहे ते अर्धपर्यंत आपलं शिवून झालेलं आहे. खूप लवकर आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जे नवीन शिकणारे असतात त्यांना कटिंग करता येते, पण आपल्याला जर लवकर ब्लाऊज शिवायचं आहे तर अशा पद्धतीने जर आपण स्टेप बाय स्टेप जर पार्ट जोडत गेलो तर आपलं ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्ट व्यवस्थित आणि लवकर शिवून तयार होतं. तर बघू शकता इथे अशा प्रकारे जे आहे ते मणी जे आपल्या शिलाईच्या आतमध्ये येणार आहे ते मी इथे कैचीने पूर्ण कट करून घेत आहे, कारण ते कट करावंच लागतं, ते काही इलाज राहत नाही तर त्याच्यासाठी. तर आता आपल्याला दोन्ही बाहीचं जे अस्तर आहे ते इथे जोडून झालेलं आहे. तर आता आपल्याला डायरेक्ट दोन्ही शोल्डर आणि बाही जोडून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे पाठीमागचा आणि समोरचे दोन्ही फ्रंटचे पार्ट आहे ते सुद्धा आपल्याला इथे बरोबर अशा प्रकारे ठेवून पार्ट जे आहे ते समोरचा आणि मागचा उंचीला दोन्ही उंची जी आहे ती कमी जास्त होऊ नये याच्यासाठी चेक करायचं. आणि त्यानंतर बघू शकता इथे अशा प्रकारे दोन शोल्डर जे आहे ते आपल्याला जोडताना चेक करायचं की मागचं शोल्डर आणि समोरचं जर थोडंसं मागे पुढे होत असेल तर आपल्याला इथे कट करायचं थोडंसं. आणि तर बघू शकता इथे मी थोडं कट केलेलं आहे आणि मागचा आणि समोरच्या पार्टची जी उंची आहे ती सेम यायला पाहिजे याच्यासाठी. आणि त्यानंतर शोल्डर जोडताना सुद्धा बघू शकता इथे सुरुवातीला शिलाई अगदी व्यवस्थित लावायची, लॉक करायची शिलाई आणि त्यानंतर एंडिंगला सुद्धा आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या साईडचं शोल्डरसुद्धा इथे अशा प्रकारे आपल्याला जोडून घ्यायचं आहे चेक करून. तर अशा केल्याने आपले छोटे छोटे ह्या ज्या टिप्स आपण वापरल्या तर आपलं ब्लाऊज जे आहे ते अगदी परफेक्ट कटिंग केलं असलं तरीसुद्धा आपण जर ह्या छोट्या टिप्स वापरल्या नाही तर आपला ब्लाऊज चुकण्याचे चान्सेस असतात, बिघडण्याचे चान्सेस असतात. तर शिवतानासुद्धा आपल्याला ह्या छोट्या छोट्या टिप्स जे आहे ते फॉलो करावं लागतात आणि त्यानंतरच आपलं ब्लाऊज जे आहे ते अगदी व्यवस्थित परफेक्ट शिवून होतं. तर बघू शकता इथे शोल्डर <clears throat> पट्टी जी आहे ती थोडीशी एका साईडने आपली मोठी झाली होती तर ते सुद्धा आपण इथे कट करून दोन्ही जे आहे मागचं आणि समोरचं सेम समान करून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच आपल्याला बाही जोडायची. तर बघू शकता इथे दोन्ही शोल्डर जे आहे ते व्यवस्थित कट केल्याच्या नंतर इथे आपल्याला बाहीचा जो मिड पॉईंट आहे तो शोल्डरवर व्यवस्थित ठेवून आपल्याला दोन्ही साईडने मधातून बाही जोडून घ्यायची. म्हणजे बाही जी आहे ती आपली कधीच कमी पडणार नाही, चुकणार नाही. तर अशा प्रकारे बाही आपल्याला जोडून घ्यायची. तर बघू शकता दोन्ही साईडने आपल्याला बाही जी आहे ती अगदी व्यवस्थित आपली परफेक्ट अशा प्रकारे जर जोडली तर जोडल्या जातं.
तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला जे आहे ते बाही दुसऱ्या दुसऱ्या साईडची सुद्धा पूर्ण अशा प्रकारे आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. तर बघू शकता मंडळी, अशा प्रकारे जे ब्लाऊज आहे शिवलं तर आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग फिटिंग अगदी व्यवस्थित येते. ह्या छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपण फॉलो करायला पाहिजे आणि केल्या जर नाही तर आपलं ब्लाऊज बिघडण्याचे खूप सारे चान्सेस असू शकतात. आपली कटिंग जरी व्यवस्थित असली, बरोबर असली तरीसुद्धा आपल्याला शिवताना जर आपल्या हाताने काही गडबड झाली तर आपला ब्लाऊज बिघडलंच समजा. तर त्यासाठी ह्या गोष्टी तुम्ही ह्या टिप्स नक्की फॉलो करा आणि तुमचं ब्लाऊजसुद्धा अगदी व्यवस्थित परफेक्ट शिवा. तर लास्टमध्ये सांगते तुम्हाला फिटिंगची जी आहे तर ती जी फिटिंग आहे तर छातीचा चौथा, कमरेचा चौथा आणि दंडघेऱ्याचे निम्मे अशा प्रकारे टाकून फिटिंगसुद्धा आपल्याला इथे व्यवस्थित जे आहे ते शिवून घ्यायची असतं. तर बघू शकता त्यानंतर दुसऱ्या साईडची बाहीसुद्धा आपल्याला व्यवस्थित प्रकारे अशा प्रकारे जोडून घ्यायची आहे आणि ही सुद्धा बाही पहिल्या बाहीसारखीच इथे मी पूर्ण जोडून घ्यायची आहे. आणि बाही जी नेहमी मी मिड पॉईंट म्हणजे शोल्डरच्या मधून आणि त्यानंतर बाहीचा मिड पॉईंट इथूनच अशा प्रकारे जोडते. तर अशा प्रकारे आपल्याला पूर्ण जे आहे ते स्टिचिंग करून घ्यायचं असतं. तर बघू शकता इथे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Savi Fashion चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्तापर्यंत तर तुम्ही सबस्क्राईब जरूर करा. आणि बघू शकता इथे त्याचप्रमाणे दुसरीसुद्धा बाई आपण इथे जोडून घेतलेली आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.